करावं लागतं. नाही ना बघा. नाना आले सानिकाला बघून गाणं म्हणायला लागलेत. तर नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण निघालोय वाड्यावरती परत. आता रामवाडी मेट्रो स्टेशनला आहे, इथून जाऊ पुणे स्टेशन. आज नवीन पाहुणे आहे आपल्याबरोबर, मावस बहीण आहे माझी. सो आता इथून पुणे स्टेशनपर्यंत जातो मेट्रोने, तिथून आहे एक्सप्रेस. तर चला, तर पाहता आपण या वेंडिंग तिकीट मशीनवरती तिकीट काढले, आपल्याला तिकीट आलं आहे आपलं, आपल्या व्हॉट्सअपवरती आलं आहे. आता चेक इन करू इथं बॅग आणि जाऊ. तर आता आपण आलो आहे मेट्रो स्टेशन. मेट्रो काय अजून आपली आलेली नाही आहे, 3 मिनटाचा वेळ दाखवते. जाऊ इथून बस, कारण मी इकडची निगडीची बस पकडली होती, त्याच्यामुळं म्हणलं येरवड्यातून इकडं जाण्यापेक्षा बेस्ट ऑप्शन इथूनच मेट्रोने आपलं गेलेलं परवडेल. सानिका पण माझ्याबरोबर आहे आज. सानिका पण आज मेट्रो बघणार आहे. खरे सानिका? सानिका मेट्रो बघणार ना तू आज? ते पाहू शकता आली तिकडून मेट्रो. एवढीच असते बाळा, ते काय रेल्वे आहे का दावा?
ती कुठे जाणार आहे आता?
ती पुणे स्टेशनपर्यंत. हे पाहू शकता मेट्रो आली आपली.
कोर्टला जाते तो गाडी.
सानिकाला टेन्शन आलं की आज उलटे होतात का. होय सानिका? Ramwadi, Kalyani Nagar, Yerwada, Band Garden, Ruby Hall Clinic. ते रामवाडी लास्ट आली आहे, कारण पुढचं काम अजून चालू नाही, वर्किंगमध्येच आहे. पूर्ण खाली आहे.
हे पाहू शकता, पुणे रेल्वे स्टेशनच्या इथे मेट्रो लाईन आणि जे एक्सप्रेस लाईन आहे कनेक्टेड आहे. ते मेट्रो लाईन इथून गेली पहा. इथून आपण चाललो एक्सप्रेसच्या मेल एक्सप्रेस लाईनला, रेल्वे लाईनला नॉर्मल. इथून एंट्री कनेक्टेड आहे, चांगलं केलं आहे, जेणेकरून जास्त लांब जायची गरज नाही. तर उतरलं की लगेच इकडे येऊ शकता, एक्सप्रेसने उतरलं की लगेच मेट्रोला जाऊ शकता. इथून तुम्हाला सगळीकडे जाता येईल, पिंपरी चिंचवड जाता येईल, बाणेर साईडला जाता येईल, बाणेर हिंजवडी साईडला पण जाता येईल, इकडं रामवाडी पण जाता येईल. सगळं कनेक्टेड आहे, काहीच विषय नाही अजिबात. आपल्याला ट्रेन आहे 3 वाजता, वाजले 2, 2:15. सो बघू जरा सानिकाला काय घ्यायचंय का, शॉपिंग करू थोडी. चला, आपली गाडी सुटलेली आहे, पुणे स्टेशन सोडतोय आता आपण. Bye bye Pune.
चला तर आपली गाडी चालली, आपली गाडी कर्जतला उतरलोय आत्ता. आप्पाने गाडी बरोबर 2 तासात आणली. बरोबर 3:15ला निघाली होती पुण्यातून, बरोबर 5:15ला आणली आप्पाने गाडी. तर आता जाऊ आपण वाडा शोधत शोधत. सानिका, सानिका आली का? तर फायनली आपण उतरलो एवढ्या गरमीतून, एवढ्या गर्दीतून. वैताग आला त्या रिक्षामध्ये आणि ट्रेनमध्ये. हे सानिका या भाताला बघून बोलते, सानिका भाताला बघून बोलते, कसलं गवत आहे. हा? सानिकाने पहिल्यांदा भात बघितला यावेळी. आजपर्यंत पहिल्यांदा भात बघितला असेल तिने. कोकणात पहिल्यांदाच आली आहे ती. तिला लय कोकण कोकण चाललं होतं तिचं. तिला आता भात दाखवल्या म्हणते असेल गवत कसं तरी गुरांचं, आहे ना सानिका? हा? काय सानिका म्हणते रेशनिंगचं तांदूळ तांदूळ आहे का कशाचं तांदूळ आहे? लोकांची कामं चालली, काहींचं भात निघलं, पण उन्हाळी भात असतात ना आता.
हे पहा, जेवढा जेवढा झाला तेवढा त्यांनी काढलाय. पेंड बांधल्यात. ते जे बांधलेले पेंड आहेत हे कुठं खळं करतील तिथं नेणार खळ्यावरती, खळ्यावरती नेऊन झोडणार, मग त्याचे भात भात होणार साळ, ती साळ जाणार भात गिरणीमध्ये, भात गिरणीमध्ये मग तांदूळ निघणार त्याचा. परत ते तांदूळ घरी आणणार, घरी आणलं की मग त्याचा सानिका काय बनवणार? Chicken rice, mutton rice, veg biryani सगळं बनवणार मग त्याचं, आहे ना? कुठे आहे वाडा? इथंच कुठंतरी सांगितलंय ना आपल्याला. ये या साईडने. फायनली वाड्यावरती आलो आता आपण. पाहू शकता, हे पोरगी आली वाड्या आमची. स्वयंपाक चालू आहे जरा. सानिका, हे बघ काय मेंढरा अजून आली नाही, येतीलच थोड्या वेळात. दिवस मावळायला गेला, एकदम कडक दिसतोय का नाही? चला आता भूक जास्त लागली जरा. कांदा आणि भेळ ताव मारू जरा. हा, कांदा आणि भेळ ताव मारू जरा. कर सानिका, खा. आता आले नाना मेंढराकडून. नाना आले, सानिकाला बघून गाणं म्हणायला लागलेत.
कोण पोर आणली?
हा?
पोर.
पोर आली नाही पाहुण्याची, आमच्या साडूची पोर आहे, बारकाड्याची, गाव पिसुटी.
येडी पोर आहे पण ती.
नाही, लय शिरी आहे, लय हुशार पोर आहे. मावशीसाठी आली बरं का.
एवढी लय येडी.
आली बाबा, पहिले सोनम आली होती. तिच्या आधी गुड्डी आली, गुड्डीच्या मागणं ती नंबर एक काढला हो. हे पुरी हुशार आहे. किती पहिलीला आहे होय. लय पोरं हुशार आहे. मग आता गोडी बिडी पाणी पाजणार का? गोडी पाणी पाजणार का पाणी? अरे काय गोड आहे इथं, शेळ्या आहेत, गाय आहेत. पिऊन पाणी गाय आहे काय? राई तिची काय गडबड झाली वास राहणार काय ते किती वा बेकार माणूस
तिकडे करते दादा आणायला.
का गाय? अरे मग काय काय वासर बिसर पाणी पाजावं लागतं अशा.
आप्पा, आप्पाचं काय चाललंय? आप्पाला भूक लागली काय पण नको, लय भूक लागली या त्याला. मेंढरा आली वाटतं काय कोकऱ्यावरती. टाइम झाला मेंढराचा. कसे भूक लागल्यात बघा. दोन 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 दिवसाचे असतील, 2 दिवस. कधी काय सकाळी झालेलं असेल, काय काल झालेलं असेल एखादं. चला थोडं पुढं जाऊ आता. सकाळी गेलेले मेंढक आता येतील माघारी. माग माग यायला लागलं. कसं पिते दूध?
हम्म. हा काय करडू पिते.
कसं पिते दूध? हे कोणत्या शेळीचं आहे?
हे त्या दोन मधल्या दोन झालते ना शिळीला, तिचं येते तिला घे ना ती.
एकच घेतलं का?
हा, एकच घेतलं आणि एक टाकून दिलं. अरे नाही, एक ती काय दुसरीला पाजायची.
आणि हिची करड कुठे आहेत?
हिची गरड मोठाली झाली. हा, कोंबडी कशी पिलं टाकून दिली, हिने टाकून दिली. त्याची बकऱ्या घाल्यावर करडं पाजावं लागते, कोकरी पाजावं लागते. पुण्यात राहील तरी काम काय बघ.
बाई एवढी बघते म्हणल्यावर जीव.
मित्रांनो, दबंगच्या जाल्यामध्ये पहिली सुरमई भेटलेली आहे. 12 वाजल्यापासून आम्ही जाली खेचायला सुरुवात केली होती आणि आता बराच वेळ झालाय. त्याच्यानंतर ही पहिली सुरमई भेटली. एक नंबर साईजची मोठी सुरमई आहे.